लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता फक्त तीन दिवस या ठिकाणी उरलेले आहेत जून महिना संपायला आणि आणखी पण हा हप्ता वाटप झालेला नाहीये. आणि त्याच्याबद्दल अजून एक मोठी बातमी समोर आली, फक्त याच महिलांना हा हप्ता वाटप होणार आहे. असे कोणते कोणते कारण आहेत त्या कारणानुसारच या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे आणि बाकीच्या महिलांना या ठिकाणी पैसे भेटणार नाहीयेत. तर असे नेमके काय कारण आहेत, तर हे या ठिकाणी समोर आलेली एक बातमी समोर आली, ती बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि बारावा हप्ता हा आणि तेरावा हप्ता एकत्र भेटणार आहे का, का फक्त बारावा हप्ता तुम्हाला भेटणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके ताईंनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी ज्या प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नाचे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहेत, कारण की लाडके ताईंनो बघा सगळ्यांना या ठिकाणी पैसे भेटणार नाहीत. मागच्या वेळेस देखील बघा जो अकरावा हप्ता होता त्या अकराव्या हप्त्या वेळेस देखील या ठिकाणी पाच लाख ताईंना पैसे भेटले नव्हते. पाच लाख ताई म्हणजे किती, दोन कोटी बावन्न लाखा ताईपेक्षा पैकी दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख ताईंनाच फक्त पैसे भेटले होते, म्हणजे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस लाख ताईंनाच फक्त पैसे भेटले होते. बाकी पाच लाख ताईंना होल्डवर ठेवलं होतं. होल्डवर ठेवलं म्हणजे काय, त्यांना पैसे त्या हप्ते त्या महिन्यामध्ये भेटले नव्हते, म्हणजे जून महिन्यामध्ये भेटले नव्हते, ते आता पुढच्या हप्त्याबरोबर त्यांना भेटणार आहेत. तर नेमकं काय कारण आहेत, कशामुळे तुमचे पैसे थांबवले होते, ते ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके ताईंनो, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि तुमचं नाव, जिल्हा आणि तुम्हाला अकरावा हप्ता आतापर्यंत भेटला आहे का, एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. या ठिकाणी बघूया बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता. सगळ्यांना आतुरता लागलेली आहे ह्या महिन्याबद्दल. बऱ्याच कमेंट्स आता येत आहेत की सर नेमका आता कधी भेटणार आहे, दररोज आपल्याला तारखावर तारखा भेटत आहेत किंवा दररोज या ठिकाणी नवीन अपडेट येत आहे, पण हप्ता काय भेटत नाहीये, काय नेमकं गणित आहे, कधी पैसे पर्यंत भेटतील, या ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी पण बघायच्या आहेत. त्याचबरोबर याच महिलांना या ठिकाणी हा हप्ता मिळणार आहे, अशा कोणत्या महिला आहेत त्या पण तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा कोणत्या महिलांना लाभ बंद होणार आहे किंवा कोणत्या ताईंचा लाभ या ठिकाणी थांबवला जाणार आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर पडताळणीनंतर हप्ता वाटप होणार आहे का, बऱ्याच याच्यामध्ये लाडक्या बहिणीमध्ये एक गैरसमज निर्माण झालाय की पडताळणी चालू झाली होती, कोणती उत्पन्नाची पडताळणी आणि चार चाकीची पडताळणी, या पडताळणीमुळे तर हा बारावा हप्ता थांबलाय की काय, तर अशा स्वरूपाचे बरेच गैरसमज निर्माण झालेले आहेत. ते गैरसमज पण तुमचे मी दूर करणार आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी दाखवणार आहे. त्याचबरोबर बारावा हप्ता हा केव्हा मिळणार आहे, हा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या ताईंनो. आणि चॅनलला कोणी नवीन आला असाल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीचं सगळ्यात आपलं मोठं हे चॅनल आहे, युट्यूबचं चॅनल आहे, त्याच्यामुळे सर्वांनी ह्या लाडक्या ताईंनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर व्हिडिओला वेळ न वाया घालता सुरुवात करूया. काय काय अपडेट्स आहेत आपण अगोदर ते बघूया. साम टीव्हीचं एक मोठं अपडेट समोर आलेलं आहे, तुमच्या समोर दिसतंय. साम टीव्हीची ही बातमी तुमच्या समोर दिसत आहे आणि दिवस पण बघू शकता तुम्ही सत्तावीस जून, सत्तावीस जून म्हणजे आजची ही तारीख तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. तर काय बातमी बातमी बघा, महत्वाची बातमी आहे, महत्वाची बातमी, या लाडक्या बहिणींना मिळणार नाही पुढचा हप्ता, तुमचं नाव आहे का? तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला सग मी मागं पण सांगितलं होतं, वीस, वीस जूनला सांगितलं होतं, अं, तुमच्या ज्या लिस्ट असतात, कोणत्या लिस्ट असतात त्या लाभार्थीच्या याद्या त्याला म्हणतात, त्या लाडक्या बहिणीच्या याद्या या ठिकाणी पब्लिश झालेल्या आहेत. प्रत्येक महिन्याच्या याद्या पुढे आलेल्या आहेत. काही काही जिल्ह्यांच्या याद्या एकवीस तारखेला लागल्या, एकवीस जूनला लागल्या, पण बऱ्याच ला-, जिल्ह्यांच्या तारखा, अ, ज्या याद्या ह्या वीस जूनलाच या ठिकाणी पब्लिश झालेल्या आहेत आणि त्या याद्यानुसार तुम्हाला पुढे पैसे भेटत असतात, डीबीटी होत असतं. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, यांनी तुमचं नाव आहे का नाही हे चेक करायचं म्हणजे काय, तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, आपलं आपले नावं याद्या जरी आपल्याला माहीत नसतील कोणत्या जिल्ह्यात किती लागल्यात, कशा लागल्यात, तरी पण आपलं जे फॉर्म भरला होता त्या वेब पोर्टलवर आपण चेक करू शकतो किंवा नारी शक्ती ॲपवाल्या ताई किंवा ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलाय त्यांना पण या ठिकाणी आपल्याला चेक करता येतं. त्याच्याबद्दल काळजी करू नका. त्याच्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यामुळे एक छोटा प्रश्न विचारतो परत एकदा लाडक्या ताईंनो, तुम्ही फॉर्म कशातून भरला होता? नारी शक्तीमधून फॉर्म भरला होता का तुम्ही वेब पोर्टलवरून फॉर्म भरला होता का ऑफलाईन तुम्ही फॉर्म भरला होता? एकदा मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, जिल्हा आणि तुम्ही कसा फॉर्म भरला होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चला तर या ठिकाणी बघूया नेमकं काय बातमी आहे. साम टीव्हीची आजची ही बातमी काय आहे आपण ती बघूया. तर लाडक्या बहीण लाडकी बहीण योजना या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीसाठी महत्त्वाची बातमी आहे. महिना संपत आला आहे, त्यामुळे महिला जूनच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे, अ, जूनचा हप्ता कधी येणार असं सर्वजण विचारत आहेत. सगळ्यांना माहिती आहे, सर्वजण आता विचारत आहेत. लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, परंतु सध्या लाभार्थी असलेल्या अनेक महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. याबाबत आधीच माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, काही ला-, लाडक्या ताईंची बघा पडताळणीमध्ये तुम्हाला माहित असेल सगळ्यांचे, अ, या ठिकाणी प्रत्येक महिन्यामध्ये पडताळणी चालते. हे असं समजू नका की फक्त आत्ताच पडताळणी सुरू झाली तेव्हाच पडताळणी, फक्त पडताळणीचे वेगवेगळे प्रकार आहेत ते समजून घ्या. प-, ज्यावेळेस मागच्या जुलै महिन्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हापासून प्रत्येक महिन्यामध्ये पडताळणी चालू होते. फक्त वेगवेगळे त्याची कारणं आहेत. कधी कधी शासकीय कारणं असू शकतात, शासकीय महिलांना बाहेर काढण्याचं कारण असू शकतं, कधी कधी इतर योजनेच्या ताईंना बाहेर काढू जाऊ शकतात किंवा इतर काही काही असे भरपूर सारे कारणं आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये काय होत असतात, या लाडक्या बहिणी बाहेर निघत असतात. तर या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. या महिलांना मिळणार आहे लाडक्या बहिणी योजनेचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. तर कोणत्या अशा लाडक्या ताई आहेत त्यांना लाभ भेटणार नाही हे तुम्हाला मी आधी सांगणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आपले जे चॅनलवर व्हिडिओ बघतात, प्रत्येक दिवसाला ज्या लाडक्या ताई व्हिडिओ बघतात त्यांचे आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत आणि त्यांची लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवायची आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, ज्या ज्या आपले व्हिडिओ बघत असतील त्यांनी व्यवस्थित व्हिडिओ बघत जा आणि मी जे प्रश्न विचारले ते व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. म्हणजे आपल्या कोणत्याच लाडक्या ताईंचा लाभ बंद होता कामा नये, आपल्या लाडक्या बहिणीचा कोणाचाच या ठिकाणी प्रॉब्लेम होता कामा नये, म्हणून आपण दररोज या ठिकाणी माहिती सांगत असतो. चला तर या ठिकाणी बघूया, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष ठरवून देण्यात आलेले आहेत. या निकषात बसणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळतो. दर-, दरम्यान काही महिलांनी नि-, निकषाबाहेर जाऊन अर्ज केले आहेत, त्यामुळे त्यांना योजनेतून बाद केले जाणार आहे. तर बघा आता, अ, कोणत्या कोणत्या अशा ताई आहेत बघा, जे अडीच लाखाचं उत्पन्नाची ताई आहे त्यांची तपासणी वगैरे चालू आहे, त्याच्या याद्या अजून पुढे आलेल्या नाहीत, हे पण गोष्ट लक्षात घ्या. पण ज्या सरकारी ताई आहेत त्यांच्या याद्या पुढे आलेल्या आहेत, हे पण गोष्ट लक्षात घ्या. सरकारी ताई म्हणजे कोणत्या, ज्या लाडक्या ताई सरकारी नोकरदार आहेत पण त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरला लाडक्या बहिणीचा, कारण त्यांना सरकारचा पण पगार चालू आहे आणि लाडक्या बहिणीचा पण पगार या ठिकाणी किंवा हप्ता चालू आहे. अशा लाडक्या बहिणींना ऑलरेडी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्येच वजा केलेलं आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असं समजू नका की बाबा आत्ता त्यांचं बाहेर काढलं, असं नाही. फेब्रुवारी मार्च महिन्यामध्येच त्यांना बाहेर काढलेलं आहे. ज्या शासकीय, त्याला आपण म्हणू शकतो शासकीय नोकरदार किंवा सरकारी नोकरदार त्यांना ऑलरेडी बाहेर काढलेलं आहे. आता राहिला प्रश्न कोणाचा, ज्या ताई अशा आहेत ज्या इतर योजनेमध्ये लाभ घेतात त्यांचं डीबीटी दुसऱ्या योजनेला पण संलग्न आहे. संलग्न आहे म्हणजे दुसऱ्या पण योजनेमध्ये त्यांचं डीबीटी अकाउंटला जोडलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण बघू शकतो शेतकरी जे ताई आहेत त्यांना नमो किसान योजना असेल, पीएम किसान योजना असेल किंवा इतर योजनेचा त्यांना लाभ भेटतो, मग त्यांना ते तिथून पण डीबीटी पैसे अकाउंटला आधार कार्डला येत असतात. त्याच्यामुळे ते ऑलरेडी गव्हर्नमेंटकडे असतं म्हणून त्यांना डायरेक्ट बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांना पाचशे पाचशे रुपये फक्त भेटतात शेतकरी ताईंना. आणि आता दुसऱ्या कोणत्या ताई आहेत बघा, संजय निराधार योजना असतात बघा, त्याच्या निराधार योजना ज्या ताई आहेत त्यांना ऑलरेडी दीड हजार तिकडून भेटतात, म्हणून त्यांचं पण डीबीटी त्या ठिकाणी संलग्न आहे, कनेक्टेड आहे आधार कार्ड बरोबर आणि बँकेबरोबर, त्याच्यामुळे त्या ताईंना पण या ठिकाणी योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर लक्षात घ्या, या कंडिशनमुळे ह्या बाहेर काढलेल्या आहेत. आता राहिला प्रश्न कोणता राहिला प्रश्न मोठा, चार चाकीचा प्रश्न राहिला आहे आणि तो दुसरा प्रश्न राहिला आहे उत्पन्नाचा दाखल्याचा. तर लाडक्या ताईंनो बघा, उत्पन्नाच्या दाखल्याची पडताळणी सुरू आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. जर तुमचं पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असेल आणि किंवा पांढरं रेशन कार्ड असेल, याच्यापैकी कोणतं रेशन कार्ड आहे तुमच्याकडे मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की पिवळं आणि केशरी रेशन कार्डवाले त्यांनी बिंदास राहायचं, काळजी करायची गरज नाही. मी तुम्हाला जवळजवळ पाच ते सहा महिन्यापासून ही गोष्ट सांगतोय, सगळ्यांना सांगितलेलं आहे. डायरेक्ट मी ओपनली बोललो होतो तुम्हाला की पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असेल काळजी करायची गरज नाही, बिंदास तुम्ही राहा. हे तुम्हाला मी आदो अगोदर पाच सहा महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल कमेंट बॉक्समध्ये एकदा मला सांगायचं आहे. फक्त पांढऱ्या रेशन कार्डवाले त्यांनी थोडीफार टेन्शन घ्यायचं आहे आणि ज्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडलाय त्यांनी एक थोडंफार टेन्शन घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पडताळण्या होणार आहेत. त्या गोष्टी पण तुम्हाला क्लिअरली मी सांगत आहे. त्याच्यामुळे बघा लाडक्या ताईंनो, आपल्याकडे सगळी माहिती असते. मी सगळ्या विभागात जे तुमचे महिला व बालविकास अधिकारी असतात त्यांचे त्यांचे विभाग असतील, त्यांचे कार्यालय असेल, सगळ्यांची माझी ओळख आहे, त्यांच्या सगळ्याबरोबर मी बोलत पण असतो. वृत्तप वृत्तपत्रांचे रिपोर्टर जे असतात, टी व्हीचे रिपोर्टर असतात, त्यांना पण मी या ठिकाणी चर्चा करत असतो, त्यांच्याबरोबर पण मी बोलत असतो. किंवा वेगवेगळे मंत्री साहेब असतील, त्यांचे पी ए असेल, आमदार खासदार साहेब असतील, त्यांचे पी ए असेल, त्यांच्याबरोबर पण मी चर्चा करत असतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी मला माहीत असतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमच्याबरोबर त्या सांगत असतो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या ताईंनो, आणि चॅनलला कोणी नवीन आला असाल सबस्क्राईब करून ठेवा. खूप महत्त्वाचं चॅनल आहे, खूप छान स्वरूपाची माहिती या चॅनलवर सांगितली जाते. काही अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता.
चला आपण इथेच थांबूया. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे. चांगली माहिती तुम्हाला दिली, लाईक करायचे सर्वांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.